बघा, 2/3ची गुणाकार व्यस्त संख्या व बेरीज व्यस्त संख्या यांची बेरीज किती असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. 2/3ची गुणाकार व्यस्त 2/3ची बेरीज व्यस्त काय हो तर संख्या. आता या 2/3ची गुणाकार व्यस्त म्हणजे 3/2 आणि 2/3ची बेरीज व्यस्त म्हणजे वजा 2/3 कसे, या संबंधीच्या विश्लेषणात्मक माहितीसाठी बेरीज व्यस्त संख्या ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तर करता येईलच, परंतु बेरीज व्यस्त संख्या म्हणजे काय त्या संबंधीचं गुणविशेष अधिकची माहिती तुम्हाला मिळेल. लक्ष द्या. आता या 2/3ची गुणाकार व्यस्त म्हणजे 3/2 आणि बेरीज व्यस्त म्हणजे वजा 2/3 यांची बेरीज विचारली म्हणून 3/2 अर्थात ही गुणाकार व्यस्त, बेरीज विचारली म्हणून इथं अधिक चिन्ह. आता कंसामध्ये काय 2/3ची बेरीज व्यस्त वजा 2/3 कंसामध्ये का मांडले लेकरांनो लक्ष, हे आहे बेरीज व्यस्त. हे पद कंसात का मांडलं? दोन चिन्ह अगदी लगेच लागून मांडायचे झाले म्हणजे एक चिन्हांकित संख्या कंसामध्ये बंदिस्त करा, हा गणितीय गुणधर्म लक्षात आलं. वजा 2/3 कंसात का मांडले सर? तर हे जे दोन चिन्ह आहेत परस्परांना लागून असलेले लगेच आलेले ते अशा पद्धतीचे दोन चिन्ह परस्परांना लागून आले असतील तर एक चिन्ह कंसामध्ये बंदिस्त करावं लागते, म्हणून हा कंस लक्षात घ्या. 3/2. आता हे अधिक चिन्ह कंसातील वजा चिन्हाला गुणिला अधिक गुणिला वजा बराबर वजा, ह्या काही सोप्या गोष्टी पाठ करा. इथं वजा चिन्ह, समोरचा अपूर्णांक 2/3 अशा पद्धतीनं मांडा. आता या दोन अपूर्णांकाची करा वजाबाकी. छेद समान नसताना वजाबाकी करायची कशी, तर या छेदाने या अंशाला गुणा, 3 3 9, या छेदाने या अंशाला बेदोनी 4, छेदस्थानी छेदा छेदाचा गुणाकार 3 2 6. आता अंशातील ही वजाबाकी किती हो, 5 आणि छेद 6. हे या प्रश्नाचं काय उत्तर. अर्थात 2/3 ची गुणाकार व्यस्त संख्या व बेरीज व्यस्त संख्या यांची बेरीज किती, 5/6. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, बेरीज व्यस्त संख्या, गुणाकार व्यस्त संख्या ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.